नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मस्तपैकी आपण आता चटपटीत लोणचं बनवणार आहे आणि फोडणीचं लोणचं आहे आणि मस्त खूप छान लागतं आणि दोन तीन दिवस आरामात टिकतं. तर तेच आपण बनवण्यासाठी काय काय साहित्य घेणार आहे ते बघणार आहे आणि व्हिडिओला सुरुवात करणार आहे.
चला तर सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर इथं चार कैऱ्या घेतल्या मध्यम आकाराच्या आणि स्वच्छ धुवून आणि सुती कपड्याने पुसूनसुद्धा घेतल्या, अजिबात ओलसर ठेवल्या नाही. तर अशा पद्धतीने. तर बाकीचं साहित्य इथं मीठ घेतलं आहे, हिंग, लाल तिखट, मोहरी, हळद आणि तुम्ही जिरे वापरत असले तर जिरेसुद्धा वापरू शकता. तर मी काय जिरे वगैरे टाकणार नाही आहे. तर चला आपण इथं धुवून तर अगोदरच कैऱ्या घेतलेल्या आहे, पुसून काढलेल्या आहे. तर लगेचच आपण आता खापा करायचं घेऊ. तर मस्तपैकी इथं मोठ्या मोठ्या आकाराच्या पातळसर अशा खापा करून घेणार आहे मी. तुम्ही छोट्यासुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार, जेणेकरून ह्या पद्धतीने मी मोठी खाप करते. पातळ पातळ खाप आहे ती, मग एवढी मोठी नाही आहे. तर अशा पद्धतीने केल्या आहे. त्याच्यात तुम्ही तीन तीन भागसुद्धा करू शकता छोट्या छोट्या. तर मी अशा थोड्याशा लांब असं ठेवून देणार आहे आणि मस्त लागतं लांब पण, पण आवडीनुसार तुम्ही छोट्या मोठ्या करू शकता. अशाच पद्धतीने आपण आता सगळ्या क कट करून घेणार आहे आणि उभ्याच अशा पद्धतीने आता खापा करून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशा आपण आता सर्व याच्या अशा पद्धतीने खापा करून घेऊ. छानपैकी खापा होत्या. तर चला बाकीचे राहिलेले सुद्धा आपण त्याच्यात ह्याच पद्धतीने कट करून घेणार आहे. हळूवार कट करून घ्यायचं जेणेकरून निब्बर असतं. तर सगळ्या चारी कैऱ्यांच्या आपण मस्तपैकी उभ्या पातळ खापा करून घेतल्या आणि मस्तपैकी आपल्या खापा तयार झाल्या आता. तर लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे आणि फोडणी याच्यावर घालून घेणार आहे. चला तर आपण तेल मस्तपैकी तेल तडक्यामध्ये गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये हे साहित्य बाकीचे घालून घ्यायचे. तर इथं मोहरी घालून घ्यायची. मोहरी घातल्यानंतर बाकीचं सुद्धा साहित्य लगेचच घालून घ्यायचं, जेणेकरून तेल थोडंसं थंड करून घ्यायचं, जास्त गरम नको आहे. तर अशा पद्धतीने आपण आता इथं लाल तिखट, हळद आणि हिंग घालून घेतला. थोडीशी झाले की लगेचच आपण आता फोड कैरीवर फोडणी घालून घेऊ आणि अगदी मस्त सुगंध येतोय. तर बघू शकता झटपट होणारे फोडणीचं लोणचं आणि खूप टेस्टी लागतं. याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं.
तर बघू शकता सगळं साहित्य घालून घेतलं, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. हे दोन तीन दिवस आरामात टिकतं आणि तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेर ठेवू शकता. तर मस्त मिक्स करायचं, काचेच्या बरणीमध्ये भरायचं आणि मस्त एन्जॉय करायचा. तर हे झटपट लोणचं झटपट होतं आणि झटपट संपतं. तर अशा पद्धतीचं लोणचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.